Good morning, welcome back to my channel Bhavana's world. सकाळपासून हा पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आणि त्यामुळे आमचं जे जायचं आहे ते राहिलेलं आहे. आता आम्ही चार वाजता निघणार होतो, हळूहळू पाच वाजले, सहा वाजले आणि आता वाजले सात. आणि जसं आम्ही बोलतोय की आता निघूया निघूया, तर ह्याला जोर चढतोय. काय माहिती काय. चला, रेनकोट घालून निघावं लागेल वाटते. चल ये, आपण निघूया. रेनकोट घालून निघायचं का? जाऊ दे, थांबला तर थांबला. मस्त देवपूजा झालेली आहे. फोकस नाही. आज आहे संडे आणि काल रात्रीपासूनच खूप पाऊस पडत होता आणि म्हणजे मी तर वाट बघत होती की पाऊस जरा जरी कमी होऊ दे, सो आम्हाला निघता येईल. पण तुम्ही बघताय की किती पडतोय, तिथे दिसतही नाही, एवढं वातावरण डेंजर वाटत होतं. पण थोडा नंतर कमी झाला. सो आम्ही आता रेनकोट घालून निघायचा विचार केला. कशा रेडी? तर माझा आवाज गेलेला आहे, त्यामुळे प्लीज समजून घ्या. आणि आम्ही आता पोचलेलो आहेत डहाणूच्या महालक्ष्मी देवीचं दर्शन घ्यायला. ही आमची कुलदैवत असल्याकारणाने मला आम्ही दरवर्षी Navratri मध्ये तिची ओटी भरतो. आणि एवढी लाईन होती आमच्या मागे, जास्त गर्दी नव्हती. साडेनऊ दहा वाजलेले होते आणि तरीही एवढीच गर्दी होती. ह्याच्यापेक्षा संडे आणि Navratri ह्या दोन्ही योगावर खूप गर्दी असते, अक्षरशः बाहेरपर्यंत लाईन असते. पण आज पाऊस खूप होता, त्याच्यामुळे बरेच लोक मला वाटते आले नसतील किंवा लेट येतील. आणि आम्ही असे मग जवळजवळ एक पंधरा वीस मिनटामध्ये लाईनमधून फटाफट देवीच्या गाभाऱ्यात गेलो आणि तिकडे मी साडी, नारळ आणि वेणी वगैरे घेऊन ओटी भरली आणि खूप सुंदर दर्शन झालं. व्यवस्थित आम्ही बसलो बराच वेळ. Navratri मध्ये या मंदिरामध्ये खूप भाविक भक्त येतात. अक्षरशः म्हणजे गुजरात वलसाडवरून आणि विरार, वसई वगैरे तिथूनही भरपूर येतात. आणि अगदी बायकांच्या बसेस नवदेवी दर्शन करण्याच्या निमित्ताने इथे येत असतात, त्याच्यामुळे खूप गर्दी असते. पण आज खूप पाऊस असल्याकारणाने खूप कमी गर्दी होती. सो देवीच्या अगदी समोर अशा मोठी देवीची मूर्ती आणि एक छोटी देवीची मूर्ती बसवलेली. खूप सुंदर वाटत होते आणि डेकोरेशन तर अप्रतिम होतं, मस्त वाटत होतं. आणि भाविक भक्त त्याच्यासमोर अगदी गरबा खेळत होते, खूप छान वाटत होतं.
देवीदर्शन घेऊन आम्ही आता निघालो आहेत आणि तुम्ही बघतायत माझ्या कॅमेरा अगदी पाण्याचा फवारा उडला, समोरच्या गाडीवाल्यांनी जे उडवलं. स्वतः आम्ही पोचलो आहे संतोषी माता मंदिर आशागड इकडे. तसंच गरबा चालू होता आणि मी आता संतोषी माताची ओटी भरायला ब्लाऊज पीस, नारळ आणि वेणी वगैरे घेऊन आली होती. ते सगळं मी प्रिपेअर केलं आणि तिकडे दिलं. आणि तिकडे मोबाईल अलाव नाही आहे, सो बाहेरचेच फोटो काढले. तिथून आम्ही निघालो आणि डायरेक्ट मी आता tarapurच्या एकाच मंदिरात तीन देवी आहेत, शीतला देवी, पांगळा देवी आणि कालिका माता. सो अशा तिन्ही देवींसाठी तीन ब्लाऊज पीस, नारळ आणि खण वगैरे आणलं होतं. सो त्यांच्याही तीन ओटी भरल्या मी आणि अशा प्रकारे मी पाच देवींच्या ओटी कंप्लीट केल्या. दरवर्षी आम्ही नऊ ओटी भरतो, पण यावर्षी खूप पाऊस असल्याकारणाने काही ते काही शक्य झालं नाही आणि टू व्हीलरवर एवढं सगळीकडे फिरणं पॉसिबल नाही.
झालेलं आहे काय दर्शन आपलं पाच देवींचं. पाऊस खूप चालू आहे त्याच्यामुळे तेवढ्याच देवी करायच्या. आणि आता आम्ही चालत चालत निघालो श्रीमंतांच्या वाड्यामध्ये. कोणाच्या?
स्वामींच्या मठात.
स्वामींच्या मठात. सो tarapurला श्रीमंताचा वाडा आहे, तिथे आम्ही चाललो.
या देवीच्या मंदिरापासून अगदी जवळ आहे, एक पाच मिनटं पण नाही, दोन ते तीन मिनटात श्रीमंताचा वाडा आहे. जिथे राईसावे विद्यालय आहे त्याच्या अगदी मला वाटते जवळ आहे हे. आणि स्वामी समर्थांचं हे मठ आहे, खूप मोठं आहे, मस्त वाटते, शांत वाटते. सो आम्ही तिथे दर्शन घ्यायला आलो आणि अगदी दोन अडीचला मला वाटते पाऊस खूप वादळ वाऱ्यासारखं येत होता, म्हणून आम्ही मठामधून दर्शन घेऊन घरी निघालो. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.